नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर मित्रांनो, लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 25,013 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये 25,013 क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास 2000 रुपये क्विंटल विकलाय. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूरमध्ये 3800 रुपये क्विंटल इतका भाव मिळाला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.